सुटला तेवीस सुटला या मैदानातला आणि तेवीस मध्ये तीन गाड्या पळतायत तिघात लढत चालू आहे घ्या चोवीस लावून घ्या सुंदर अशी गाडी पळते हॅलो अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्ष गाडी क्रमांक तेवीसचा निकाल तेवीचा निकाला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री गुरुरत्न प्रसन कुमारी ध्रुविका धीरासे भांडवलकर सासवड ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडे या गाडीचा एक नंबर आला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या स्वतः आप्पाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पराली डावीला पाहाला ज्या बैलाला वेगाचा शेवट असं संबोधन आहे असा सर्जा पाला अभिजित पवार फलटण यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर उजवीला पाला कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर चालू पुणेकरांचा बादल पाला सुंदर गाडी आणि ऑलराऊंडर अप्पाडावर कारुणकरांनी गाडी सेमीला पात्र हॅलो वळला चोवीस वळला